तर नमस्कार पब्लिक, कशा तुम्ही सगळे? तुमचा लाडका प्रेसिस, तुमचा लाडका वेद्या परत एकदा घेऊन आले नवा कोरा व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओमध्ये जास्त काहीच नाही, आपण आपली एक जुनी आठवण म्हणून आपण पहिले गेम खेळायचो बाईक रेसिंगची, तीच आज आपण परत एकदा ट्राय करणार. जुनी आठवण आपण परत एकदा काढणार आहे बाहेर माझ्या चोंबड्या. चला let's go. केस बिस्क वीस काढलेले आहेतच नेहमीप्रमाणे. कालचा मी एक व्हिडिओ बनवला, व्हिडिओ अपलोडसुद्धा केला, पण तो व्हिडिओ अपलोड झालाच नाही का काय माहीत. F1 रेसिंगचा, F1 car racing त्यात मी केली. आज बाईक रेसिंग करतोय, स्टंट करतोय, मग तो कॉल व्हिडिओ अपलोड झालाच नाही का काय माहीत नाही. सो चलो let's go. ह्यो आपण आपला कॅरेक्टर आहे, आपण ह्यो बंद आहे. कसं आहे, टी शर्ट बिशर्ट घालून हाफ चड्डी बिड्डी ना भाई मच्चवतोय. ही बाईक आहे वाटतं आपली. अच्छा ही 10 ही रे ही भाई बुलेट पण आहे रो, कडक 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 बुलेट पण आहे. अरे ही कुठली? अरे हिला चाक आहेत का काही वांग दिले आहेत? हा तिची म्हण काहीतरी एवढं मोठं मोठं लावलं म्हणजे काय चाक झाली का तुम्ही सांगा मला. केळ आहे आणि काय मी गोष्ट बाईक दिली. Wow, so nice, so beautiful. अरे वांग यायच्या गावात. डिपॉट 2 हे आपण खेळले नाही का पहिली लहानपणी? पाक उडी मारते, हे वरती होतं, हे खालती होतं, असा विषय हो. तोच विषय सेम तोच विषय करणार आहे आपण. यो ते जरा ते पहिला डाव देवाला असतो ना, त्यामुळं दुसरा डाव राक्षसाला, पहिला देवाला आणि दुसरा राक्षसाला, त्यामुळं बाकी काय विषय नाही. यो ए भाऊ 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 भाऊ, चल झालं झालं. Easy peasy bro, I am not <coughs> मेरे लिए कौन सी लेवल हार्ड नहीं है. So easy peasy bro, easy peasy. एकच स्टार भेटलाय ते गोष्ट वेगळी, जाऊ द्या, चालतं एवढं तेवढं भाई, एवढं तेवढं लोड घ्यायचं नसतं एवढं तेवढ्यात. झालं झालं, पुलावरनं झाला खाली पडला पण झाला, पण पडला म्हणजे झालं पण. ए ओ वाव, बाडा बुंग बुंग बाडा बुंग बुंग बाडा बुंग बुंग बाडा बुंग बुंग. कसं आहे, कशी आहे बॅकफ्लिप, कशी आहे कशी आहे कशी आहे. 3 स्टार भेटले 3. नाद करते काय, जाऊ द्या एवढं तेवढंच. ओ ओ ओ ओ ओ बॉम्ब फुटला, बॉम्ब फुटला, बॉम्ब फुटला, बँग बँग. तर बॉम्बवर जायचं नाही आपल्याला. Okay okay okay.
Sorry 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 sorry. मचवणार आहे आपण, थांबा थांबा. अरे यार, जरा मुंडकच जरा चिमला. आईच्या गावात भाई, लोखंडाला लोखंडाला लागलं, लोखंडाला लागलं, लोखंडाला लागलं भाऊ, लोखंडाला. बाकी काय विषय नाही. आई ग, खाली पडलो, चेपलो. हा, निवांत हळू जाऊ. झालं, चल चल चल. आपल्यासाठी सगळे लेवल इझी बिझी ब्रो. किती 10-12 लेवलच असतात ना फक्त. अरे जास्त येत. अरे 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 अरे, एवढं काय? अनलॉक आफ्टर 50 लेवल्स, 50 लेवल, एवढं कधी खेळायचो? इथं टाईम नसतो भाई आपल्याला, इथं टाईम नाही भाई. आता आवरायचंय. पारुसा दिसतोय ना तुम्हाला मी? खरं सांगा, खरं सांगा, पारुसा दिसतोय ना? अरे पारुसाच आहे. आताच उठलोय, आता नाईट शिफ्ट होती, आताच उठलोय. आता हे करायचंय, काय करायचंय? उठायचंय, आंघोळ बिंघोळ करायची आणि जायचंय परत सेकंड शिफ्टला. कशाला कशाला वेद्या, कशाला? मस्तीच. नाही नाही, मस्तीच मस्तीच लय, बाकी काय नाही, बाकी काय नाही. यो नाही, मला वाटलं जमल पण नाही जमलं. जाऊ दे, चल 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 पठ्ठ्या. इथं मारायला पाहिजे पण इथं मारली नाही मी फ्लिप. का? येड आहे ना, पण येड आहे त्यामुळं. बरं, बाय the way तुमच्यासाठी सांगतो, thank you so much. आपले 100 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. मी टार्गेट होतो एका महिन्याचं 100 सबस्क्रायबर, म्हणजे वर्षाच्या आत आपले 1000 सबस्क्रायबर होतील आणि लवकर लवकर वॉच टाईम पण वाढेल आणि चायचं हा काय वॉच टाईम पण वाढेल आणि म्हणजे कसं आपलं लगेच मॉनिटाईज होईल चॅनल. 2027च्या आत आपल्याला मॉनिटाईज करायचे बाय the way channel. तुमचे आशीर्वाद असू द्या कृपेमुळे. Out of track, out of track झाला भाई आपण, आउट ऑफ ट्रॅक. चल नड नड, आ नडला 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 बघ भाऊ, नडलाय बघ, नडलाय बघ. काम 25, चल डायरेक्ट फिनिश. कसं असं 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 करत डायरेक्ट डायरेक्ट भाई, डायरेक्ट. का नडतोय का तू? नडतोय तिची बन.
सातवी लेवल तशी. हा दमलो बाई मी एवढ्यातच, कंटाळा आला मला. तशी सवयच आपली घाण सवय, घाण सवय. पडलं ते पण उतानी तिची पण, पण ती घाण सवय. एका गेमचा लगेच कंटाळा येतो आपल्याला. गेमचा विषय चालला इथं आणि गेमचाच कंटाळा येतो, बाकी नाही कसला कंटाळा येतो. काय बोलायचं आता, जाऊ द्या. वाव वाव बाडा बुंग बुंग बाडा बुंग बुंग बाडा बुंग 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 बुंग. बेकार मारली पण फ्लिप हा, 3-4 मारल्या कंटिन्यू. चला फायनल, तर फायनलला डायरेक्ट उलट. अरे पडला की तिकडं, टायरातच घुसला डायरेक्ट. जाऊ दे, आपल्याला करायचं फिनिश लेवल झाले ना, काम 25 बिडू. $5 5 हिरे आता शिकवमुळेत आपण. बुलेटवर स्टंट बघायचं आहे. बुलेटसाठी किती 50 हिरे आहेत ना. आता काय तवर म्हातारा व्हायचो आपण, तवर आपल्याला आताच कंटाळा आला, तेव्हा काय होईल. आपटलं रे, बेकार आपटलं. काय झालं इथं, काय झालं? ए काहीतरी कर जाऊ नका, मी आता सांगतोय. ए लक्का, आता आता डोकं फिरायला लागले. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ए चुकून पुढचं बटन दाबलं. हा ओके, चल चल, नडलाय नडलाय नडलाय. काम 25, काम 25, काम 25. बघ ब्रो, बघ ब्रो, जमले तुला ब्रो. चल फ्लिप करतच direct finish, direct finish flip करत नात करते काय. आहा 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 आहा. हे कितीला? 75ला आहे भाई, 50ला पण नाही, 75ला. मला बुलेट वर करायचा राव. इथं आलाय. मग ते रुपये कशाला दिलेत? Customize character, go to item shop. ए भाई याला पण पैसे लागते ते. काय करू, जाऊ दे, बॅग घेतो. बॅग कसं जायचं भाई? हा भाई इकडं काहीतरी माणूस. बाईकचा कलर बिलर चेंज करायचं नाही का? हे काय फ्रेंड्स लँग्वेज नाही, कॅमेरा सारखा सरकवायला लागतो इकडं.
हे काय आहे रे? 7B deposit, काय विषय, काय विषय ते बघू आपण. अच्छा हे भाई, हे जरा जोरात वाटतंय रे. काय काय चिराडलं रे, चिराडलं मधीच चिराडलं. आता यात काय संबंध? अच्छा मागच मधलं काय. डायरेक्ट मुंडकं रे, डायरेक्ट मुंडकं. कसलं होत असेल बिचाऱ्याचं. मग तसं ऐ ग, बेकार आपटलं, बेकार बेकार. गाडीचं तुकडं तुकडंच होतं ते बाई, म्हणून असली गाडी घेत नाही मी. नाही तर भाई आपण काय आता पण घेऊ शकतो. काय म्हणायचं? यो ब्रो, काचा तोडून डायरेक्ट पलीकडं चल. ए पोचलो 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 पोचलो. ऐ ग बेकार व्हॅन पडे अडकलो. काय झालं आता? कुठं मुंडकं चेपलं? सारखं काय ना काहीतरी चेपतंयच तिच्या आईच्या गावात. चोंबड्या कोंबड्या. आपला डायलॉग होता, मी विसरलोय तो एक कुठला तरी. कुठला होता काय मग डायलॉग तो? हा हा लक्षात आलं. गच पांडवळ्या आ मेरी जान लावू केळ. Sorry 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 sorry, केळ केळ. गच पांडवळ्या हा डायलॉग होता आपला. तो ए चल जागेवर फ्लिप मारली चल. या ही लय गेम खेळले, पण तुम्ही खेळले का नक्की मला कमेंट करून सांगा. सगळ्यांनीच खेळले बाय the way, तरी मी खेळतोय. मला टाइमपासला काय नाही म्हणून काहीतरी बालिश चालायला लावलेत मी, बाकी काय नाही बघा, एवढं तेवढंच आहे. ओ ब्रो ब्रो काम 25 ब्रो झालं इथं आपलं, माहितच होतं आपल्याला. ब्रो काचा तोडून गेलाय तुमचा ब्रो.
Enjoying game no, मला रेटिंग द्यायचीच नाही, कारण की मला कंटाळायला लागला आताच. मी तर म्हणतो आताच बस करू, 10 लेवल खेळू. ही 10 लेवल आणि त्याच्यावरची लेवल खेळून मी बस करणार आहे. बस भाई बस. इथे एकतर पारूस आहे अजून, आंघोळ बिंघोळ करायला पाहिजे, नाही तर अवघड होईल ना मेरी जान. Wow, so nice, so funny, so elegant. केळं वांग आंबाट. आउट ऑफ ट्रॅक का जातोय सारखा दादा? हा चल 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 चल, नडला इथंच, हागला. काय करतोय, काय करतोय, काय काय चाललंय का तुझ्या डोक्यात? हा चल चल मागं चल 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 चल, तिची बन चल. आ जमले बघ, जमले बघ, जमले बघ. बादशाह बादशाह बादशाह, बाई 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 बादशाह. कसली फ्लिप मारल्या. नाही नाही, रोड आहे, रोड नाही, रोड नाही. मग एकदम डोकं वाचून यो नडलाय बघ प्रो. मार्केट जाम केले. ए ला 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 ला. ए ए जाशील बाबा आईच्या गावात भाई, डायरेक्ट डायरेक्ट डोकं चिरडलं रे. OMG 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 OMG. झाले फिनिश, आले फिनिश आले. चल अरे पण पुढं जाऊन तो आपटतो त्याचं काय? इथं फिनिश होतोय आपण, पण पुढं जाऊन तो असा उलटा तिलटा पडलो, त्याचं काय केळ. ठीक आहे, 10B काय बोनस फॉरेस्ट. एक टायर बिअर लावलेत भाई. इझी पिझी आपल्यासाठी परत का, पण ते जरा पाण्यात ना काय होतंय, पाण्यात का हे होय ना. हा चल चल, वरनं गेलं तर वरनं जाऊन द्याय ना, खालनं ते लागतंय डोक्याला. मग काय करायचं काय नक्की? हा तुझ्या इथं काच पांडवळं. ऐ ग, लाकूड पाठाने चिरटलं. ए भाई नाटके करू नको तू, चल. अरे काय, हां हां okay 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 okay. Crash crash नाही, त्याला चिरडणं म्हणतात आमच्यात. तर तो म्हणतोय क्रॅश, त्याला म्हणावं, त्यातला आमच्यात म्हणतात चिरडणं. त्याच्या पुढचं मला काही येईना, जात कडकडनं. फालतू फालतू हा फालतू, एकदम फालतू. जमले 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 बघ, गेलाय बघ, गेलाय बघ. मचवतोय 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 तेरा भाई, मचवतोय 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 मचवतोय. चल चल चल, फिनिश, चल जिंकलो. अरे भाई इझी पीजी ब्रो, आपल्या पुढे म्हणजे काय बोलायचं त्याला आता. कसला भंगार दिसतोय मी आज, कसला भंगार हा, कसला भंगार नाही पण कसला भंगार. सिटी आहे बघू. अयो सिटीत पण रे स्टंट होय. आपल्याला बघाय आल्यात बाई, माणसं आलेत आपल्याला बघाय, म्हणजे आपण कोणतर आहे, म्हणजे आपली काहीतरी लेवल आहे बाई. कळलं का तुला, समजलं का चोम्या? चल चल चल, हे बघ हॉटेलच्या पाईपलाईनवरनं जातोय आपण. ओ ओ ओ, बेकार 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 विषय येऊ. चल, अरे अरे तू पुढं पडला बाई. तू डायरेक्ट असा गेला, असा झाला आणि डायरेक्ट असा होऊन खाली बिल्डिंगच्या डायरेक्ट खाली भाई. एवढ्यावरनं खाली पडला तर जिथं राहील नाही तो मेला भावांनो, तो मेला इथं. तो आता आपला गेम प्ले इथं संपतोय. 3 स्टार येते ते ते 13 13 काय ते हिरे जमा झाल्यात, पण आपली जुनी आठवण तेवढी होती, तेवढ्यापुरतं आपलं रिकवर केले, बस झाला. आता इथनं रेकॉर्डिंग बंद, tata bye bye, game delete. तुम्ही तुमच्या घरी, मी माझ्या कामावर चालला. झोपा जाऊन. व्हिडिओ खाऊ बघा, पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट मात्र नक्की करा. कमेंट केल्यावर मला कळतं कसा व्हिडिओ येते कसा नाही. सो Thank you so much. आणि टाटा बाय बाय. तो मिळालाय, त्याच्या आता अंत्यसंस्कार आहेत. तिरडी बिरडे बांधले त्याची इथले या 4-5 जणांनी. ए जा ना, ए जा, तो मिळालाय तिथं खाली पडलाय, त्याला उचला जावा भाई. हॉस्पिटल बिस्पिटल काय नाही बघा, जावा त्याचं डायरेक्ट स्मशानभूमीत नेऊन त्याला काम 25 करा त्याचं. जगला नाही भाऊ, बांधिलकीचा विषय आपला, जाऊ दे. जगाय पाहिजे होता, चांगला होता, मिळाला, जाऊ दे, एवढं तेवढं चालतं. So thank you so much तिथपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी. टाटा बाय बाय ना मेरी जान. हॅशटॅग गच पांडावळ्या.